मंडळी, सकाळ सकाळ असा चहा कडक मिळाला की कसा दिवस फ्रेश जातो. आता हा कडक चहा कसा बनवायचा, चला या किचनमध्ये बघूया. आता तुम्ही म्हणाल चहा बनवणं हा रॉकेट सायन्स नाही, पण मुळात मला चहाच बनवता येत नाही. मग काय, अहोने शिकवलं आहे कसा बघूया. बघा कसला भन्नाट मसालेदार चहा दिसतोय की नाही. रंग तर बघा कसला भारी आला आहे. आणि हा चहा कुठल्या पाहुण्यांना दिलात म्हणजेच काय, पाहुणे अगदी खुश पण होतील. आता ह्यासाठी काय करायचं आहे, तर प्रॉपर मेजरमेंट घ्यायचं आहे. तर 1 कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पाणी छान उकळून द्यायचं आहे. उकळल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये आलं घालायचं आहे. आलं घालूनही पाणी आपल्याला छान उकळायचं आहे. आणि 2 चमचे आपल्याला चहा पावडर घालायची आहे. ती छान उकळली की आपल्याला 2.5 कप दूध घालायचं आहे आणि दूधही छान उकळू द्यायचं आहे. चहाचा रंग म्हणजे चहा पावडरचा रंग त्या चहाला छान आला की त्याच्यानंतर तुम्ही आवडीनुसार साखर टाका, एक वेलची आणि लवंग टाकून छान उकळवून द्या. स्लो गॅसवरतीही उकळवा आणि मग बघाच ही चहा किती भन्नाट लागते. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.